आज सकाळपासून पाऊस होता, पण नंतर फ्रेश असं वातावरण झाले, वारं सुटलंय, थोडंसं ऊन पडलं होतं, पण आता काही ऊन नाही आहे, पण पाऊस नाही आहे. तर थोडासा पाऊस आता कमी झालाय, बरं वाटायला लागलंय. नाहीतर पावसामुळं घरात आत आत बसून कसं तरी व्हायला लागलं होतं, है ना. <laughs> होय अनु, अनु हां सगळं काढलं मोर. तर आता छान असं वातावरण झालंय बाहेरचं. थोडंसं ब्लॉक वगैरे कोरडे व्हायला लागलेत आता, पाऊस कमी आलाय.
गाय आली, आभाळ आलंय खूप छान, वारं पण सुटलंय. इथे बघा गाया किती आल्या, तिथं बसले त्या. अरे येत नाहीये बाहेर, नाही तिथे तिकडे जाऊन भुकला असता. अनुचं काय चाललंय? हा काय केलं? तसं नाही करायचं. इथं खरं आले झाडावर, इथं कवाच येत नाही, पण आज कशी काय आली काय माहिती. गेली तिकडे झाडाच्या तिकडं कशी काय आली काय माहिती. हे झाडावर कवाच नसते. अनुला बघायचे, अनुच्या खिडकीत बघत होती. गेली की अनु तिकडे झाडाच्या मागे. दिसत नाही आता, दिसतच नाही. अहो पडशील पाया पडशील गप्प बस. गेली तिकडे.
तर इथं मी ठेवला आहे आता चहा आणि आता चहा झाला की मग मी बाबांना देते.
चहा घेतला आणि आता वरती आलोय बघा. जरा ऊन क-, काय ते आपलं ऊन तर नाहीच आहे, पण जरा पाऊस कमी झाला होता दुपारपासून. आहे अशा आणू चढते इथं वरती, म्हणून याय वाटत नाही. तर आता अजून आभाळ गच भरलंय, आता अजून येते मुसळधार, धो धो पाऊस. आणू गप्प बस की, आभाळ पूर्ण इकडे सगळं भरलंय. म्हणलं बरं जरा जरा थांबला वाटतं पाऊस. तर आता किती दिवस झालं पाऊस एक सारखा चालू आहे. तर अजून आभाळ आलेला आहे, येणार वाटतं पाऊस. हिरवगार झालंय बाहेर.
पाच सहा दिवस झालं पाऊस आहे तर ना. आणू पडशील ग तू तर बघ. नको उतर, चल तू तिकडे ये, इकडे ये, इकडेच इकडे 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 काय बघ ये. आणि इकडचा व्ह्यू बघा कसा आहे मस्त. वारं सुटलंय छान. त्या गेरूला हाक मार, गेरूला हाक मार, मार की गेरूला हाक मार. ती हाक मारते तुला, अन्न करते. मस्त हवा सुटते का. हम्म उतरू बोल की गेरू बरोबर. नाही चढायचं नाही वरती. फक्त हाक मारते हानू म्हणते चौक. काय काय म्हणा तू का आली नाही म्हणा बड्डेला, तुला बोललो होतं ना, का आली नाही म्हणा, विचार तिला का आली नाही म्हणा वाढदिवसाला अनुच्या. हम्म तसं बघायचं नाही वाकून उतर. कोण आलं बघ, कोण आलं, कोण आलंय? आच्चू गिरू हाक मारायला लागले अनुला, तर अनु ओज दिला. ए
पडशील आणू.
हम्म बारकं वाकलंय पक्षाने.
पडशील तिथं का बस.
काय सीझन
तिकडे बघ की काळ काळ ढग आले.
अन्या हे
ए नको वाईट वडू.
ती नाही वाढायचं गप.
काय तुला आत्ता सोडलं बाहेर होय? आता पाऊस यायला लागलाय.
पडशील खाली गप्पा बस.
काय वर कशाला गेलाय म्हणते ती, भुंकायला आम्हाला हाय नाही म्हणते वर कशाला गेलाय.
अगं बाई पडशील की.
ए काय तुझं काय काय रडायला लागली ती?
तिला बघायचंय बघ तिकडे फिरायचं.
काय झालंय?
काय रिओ रिओ दिसला झालं हा गेला रिओ घरात, पाऊस येतोय म्हणून.
रियो
चला
गप की जरा. ओ उतर की माझ्या काकाकडे उतर.
लाड करते तुला. हा करू दे के.
नको राहू दे, बस लाल नको.
चला आता पाऊस यायला खालचा यायला.
पडशील की अगं.
चल बाय.
ढग आले आता, चला पाऊस यायला पण लागलाय.
तिकडे बघ की कसलं आलंय.
नको करतेस तू वापर मध्ये. कणिक मळाले मी आता चपाती करायसाठी. वर टेरेसवर जाऊन मस्त हवा, वातावरण छान, आलो फिरून. आता म्हणलं चला अजून कामाला ड्युटीला आपल्या लागावं. तर सकाळ संध्याकाळ स्वयंपाक केल्याशिवाय तर <laughs> चालत नाही, करावं तर लागतोय स्वयंपाक. म्हणलं आता आमरस आहे म्हणल्यावर मग चपात्या <coughs> लागतात करायला. झालं आता संपले, आता शेवटचा आमरस आहे. आता पाऊस पण इतका व्हायला लागलाय ना, त्यामुळं आता नाही आंबे खायचा, आता बस खूप पाऊस पडायला लागला आता. आता म्हणलं चपात्या करूया. आणि शिमला मिरची केलेली आहे, तुम्हाला दाखवते. कणिक मळून झाली केवढी माझी. आणि आणू लागले बाहेर, सगळ्या पसारा काढून इकडं तिकडं पसरवायचं काम चालू असते अनुचं. शांत म्हणून बसत नाही जरा सुद्धा. इथं बघा चपात्या करायच्या चालू आहेत माझ्या. आणि भाजी आपली झाली मस्त अशी शिमला मिरचीची भाजी. आणि रस करून ठेवलाय फ्रीजमध्ये. आणि रस असला ना थोडी भाजी कमी लागते, जास्त नाही भाजी लागत. चपात्या करून घेते ना. अनुची बघा इथे लडून कणिकसाठी ती खाली पायाखाली डबा घेऊन उभा राहते इथे. असंच असतंय अनुच.
अनु गप्पास. अनु पीठ कणिक पीठ कणिक अनुचं नुसतं चालू असतं खेळायचं. हम्म? खालीच लाटायला.
हम्म. पोळपाट कुठे आहे तुझं?
पोळपाट कुठं तर ठेवलं असलं.
हम्म. थांब जरा.
हम्म चालू आता वरडायचं. आठवण करून दिलीस म्हणल्यावर झाला. आता तिला ती हुडकून द्यायला लागते, ओरडते. होय होय काय होय.
हो.
ही काय करायचं आहे? मटकी करायचं.
ते नीट करायचं.
फाटल्या की आम्ही पिशवी दुसरी अशी पिशवी द्यायची कुठे त्यांची.
फटके पिशवी ठेवलीस रे अक्षय.
मी नाही मी नाही ठेवलं, तूच ठेवले की.
काय माहिती, पण असं ते पिशवी दे.
उगाच काय पण नाव टाकू नको माझ्यावर.
ताट पण एक अं, परत घे ताट.
हम्म. बुडायला पाहिजे कसं बुडू.
काय बाळकृष्णाला जेवायला घेऊन आलंस? होय, चारलंस का? हं?
पाणी.
मोकळं बस काय काढ तेवढी वाटी बरं अजून. बस.
वाटीत काढ, वाटीत अर्धी वाटी काढ.